नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आपले माजी आमदार दादा जाधवराव यांचे चिरंजीव बाबाराजे जाधवराव, जे सध्या भाजप पुरंदर तालुकाचे अध्यक्ष आहेत, त्यांनीही या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करते.
एवढा ऐतिहासिक कार्यक्रम आहे, तुम्ही आमच्या पुढं राजकीय पाट्या लावून या रंगत घालवताय. आमची नुसती नावं घेतली तरी बरं वाटेल. प्रथमतः कैलासवासी नानासाहेब, कैलासवासी सुनीलराव, आईसाहेब यांना अभिवादन करतो. त्यांनी चालू केलेला हा कार्यक्रम असाच पुढं कौशिक आणि त्यांच्या पत्नी यांनी चालू ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला ज्यांनी आता संबोधित केलं ते सन्माननीय संजयजी जगताप, विजयरावजी कोलते साहेब, अण्णासाहेब खाडे, आम्हाला अतिशय आदरणीय असणारे आणि ज्यांच्याबद्दल नेहमी अभिमान असतो ते आमचे आप्पासाहेब पुरंदरे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व ग्रामस्थ आणि रसिक, या कार्यक्रमाला न विसरता दरवर्षी येतो. बाबासाहेब असल्यापासून येतो. डॉक्टर सागर, तुमचं मनही खूप मोठं आहे सागरासारखं, आणि तुमचे विचार आम्हाला सर्वांना ऐकायचे आणि संस्कार याच्यावर तुम्ही बोलणार आहे. या वाड्यातनं अनेक जणांना संस्कार घडलेले आहेत आणि त्याच्यातले म्हणजे माझे वडील. माझ्या वडिलांना आप्पासाहेब लहान होते, पण आप्पासाहेबांच्या आईंनी, नानासाहेब असतील, आप्पासाहेब, या सर्व लोकांनी माझ्या वडिलांवर संस्कार जे घडवले त्याच्यामुळे माझे वडील घडले. कारण का माझ्या वडिलांची नऊ वर्ष या वाड्यात राहिले, इथेच राहायला होते. कारण का माझ्या घरनं इथं येणं आणि शाळा होणं शक्य नव्हतं, म्हणून नऊ वर्ष. आणि पुरंदरे आणि आमचं घर असं काही वेगळं नव्हतं. या ज्या घरात जे काय अन्न शिजायचं ते माझ्या घरी जायचं आणि माझ्या घरातलं अन्न इथे यायचं, बरोबर ना आप्पासाहेब? आप्पासाहेबांच्या लग्नामध्ये पूर्वी मुली बघायचा कार्यक्रम, मुलं बघायचा कार्यक्रम असं ते माझे आजोबा करायचे आणि आमच्या घरातले आप्पासाहेबांचे वडील करायचे. इतकी एकमेकांची जवळीक आहे. संपूर्ण इतिहास आत्ता संजयजींनी आणि विजयरावांनी सांगितलं, मी त्या खोलात जाणार नाही. अनेक ज्येष्ठ साहित्यिक इथे येऊन गेलेले आहेत, संगीतकार येऊन गेलेले आहेत.
त्याचा आजही तुम्हाला सहवास जाणवेल, तो सुगंध तुम्हाला इथं जाणवत असेल. पेशव्यांबद्दल सांगितलं, पुरंदऱ्यांबद्दल सांगितलं. अनेक जण माझ्याकडे येतात, भेटतात, मला सांगतात हे असे सगळे वाडे पडके काय आहेत? महाराष्ट्रातले निम्मे अर्धे वाडे असे पडके आहेत का, त्याचं कारण? आणि राजस्थान, मध्य प्रदेशमधले अजूनही तशी सुबत्ता आहे. तुम्ही अनेक जण फिरायला जात असतात, राजस्थानमध्ये जात असाल, मध्य प्रदेशमध्ये जात असाल, ते बघत असतात. ज्यावेळेस पानिपत झालं ना, काही जणांनी चांगला इतिहास लिहिला, काही जणांनी वाईट इतिहास लिहिला पानिपत. त्यावेळेस फक्त महिला या फक्त ह्या वाड्यांमध्ये राहिल्या होत्या. चौदा वर्षाच्या मुलापासून ते ऐंशी वर्षापर्यंत जी काय माणसं होती ती सगळी पानिपतवर गेली होती आणि ती परत कधीच आली नाही. आणि पुढं अनेक घरातला वंश संपला. ही अशी या महाराष्ट्रातली वस्तुस्थिती आहे. आणि प्रत्येक घरात बांगडी फुटली म्हणून त्यावेळेस म्हटलं जायचं. आणि पुढं करता माणूस घरात नसल्यामुळे पुढील शंभर वर्ष काहीच होऊ शकलं नाही. नंतर इंग्रज आले, त्याच्यानंतर तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि तिथले जे राजे राजवाडे होते त्यांनी स्वतःहून मोगलांशी जुळवून घेतलं, पुढे इंग्रजांशी जुळवून घेतलं. तीच लोकं पुढं सत्तेमध्ये आली. सत्तेमध्ये आलेल्या पैशाच्या जोरावर त्यांनीच पुढं वेगवेगळे चित्रपट काढले, वेगवेगळ्या मालिका काढल्या, लेखकांकडनं त्यांच्याबद्दल चांगले इतिहास लिहून घेतले आणि सगळा इतिहास पुसला गेला. खरे लढवय्ये ह्या महाराष्ट्रातनं गेले. महाराष्ट्रातला बाहेरचा कोणताही लढवय्ये तिथं आला नाही. ते आक्रमण संपूर्ण भारतावर होतं आणि ते अहमदशाह अब्दालीचं आक्रमण थोपवण्याकरता ह्या महाराष्ट्रातनं असे सर्व सरदार पानसे असतील, सरदार पुरंदरे असतील, असे अनेक जण गेले आणि अनेक जण तिथं धारातीर्थ झाले. मी अनेक वेळा तिथं जातो. माझा खूप चांगला अभ्यास पानिपतवर आहे. मला ही शिकवण बाबासाहेबांनी दिली, कारण का बाबासाहेब म्हटले मी शिवाजी महाराजांना खूप काही केलं बाबा, पण पानिपतवर काही केलं नाही. आणि निनाद बेडेकर होते, मी निनाद बेडेकरांना इथे एकदा घेऊन आलो होतो, आटकरांना माहिती आहे. आणि निनाद बेडेकर अतिशय चांगला गाढा अभ्यास निनाद बेडेकरांचा पानिपतवर होता. तुम्ही तर सगळं बसलेल्या तुमच्या प्रत्येक घरातला पूर्वज हा पानिपतवर गेलेला आहे. संजयराव तुमच्या घरातला गेलेत, कोलते साहेब तुमच्या गेले, तुम्ही पानिपतवर प्रत्येकाने जाणं गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही पानिपतवर जाताल, त्या मातीला हात लावताल, त्यांच्या तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही.
कारण का अत्यंत चिकाटीने आपले योद्धे तिथे लढलेले आहेत, आपले पूर्वज तिथे लढलेले आहेत आणि हाच तो सगळा इतिहास आहे. म्हणून नंतर शेकडो वर्ष कोणी हे जतन करायला नव्हतं वैभव. जर त्यांनी त्यावेळेस हात मिळवणी केली असती तर ह्याही वाड्याचे वैभव अतिशय चांगल्या पद्धतीने, पण या भारताला संरक्षण देण्याकरता भारत वाचला पाहिजे यांनी ते लढलेले आहेत सगळे आणि त्याच्यातनं हे सगळं आहे. हे पुढं कोणी आणलं नाही, पण आम्ही आणायचा प्रयत्न करतोय, त्याच्यावर अभ्यास करतोय, त्याच्यावर चिंतन करतोय, अनेक गोष्टी काढतो, कारण की हे सगळं समाजासमोर आलं पाहिजे. कौशिक आणि वहिनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम घेत आहेत. तुम्ही सर्वजण त्यांना सहकार्य करतायत. वर्ष किती झाले त्याला महत्त्व नाही, आपल्याला काय मिळतं, आपण काय घेऊन जातो हे फार गरजेचं आहे. आणि आपण चांगल्या गोष्टी जाताना घेऊन जातो, ते आपल्या स्मरणात जतन करतो. हे या पुरंदरे वाड्याचं आणि यांचं वैशिष्ट्य आहे. यांचा इतिहास फार मोठा आहे आणि हेच असाच आम्हाला आदरणीय हा वाडा आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांचं आलेल्या मी पुरंदरे कुटुंबांच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो.